ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबई महापालिका जिंकणार. मुंबईसह ठाणे, नाशिक, कल्याण आणि डोंबिवलीतही एकत्रच लढणार असल्याची घोषणा राऊतांनी केली आहे. अघोरी शक्ती आली तरी वज्रमूठ तुटणार नाही असं विधान संजय राऊतांनी केलंय.
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत. ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.